अवैधरित्या धारदार हत्यार बाळगून दहशत निर्माण करणाऱ्यास पोलिसांनी केलंय जेरबंद. दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार निंबळक बायपास येथे एक इसम अवैधरित्या धारदार कोयता बाळगून मोठमोठ्याने ओरडून दहशत निर्माण करत असल्याचं समजलं. एम I D C police पथकाने तात्काळ कारवाई करत दहशत निर्माण करणाऱ्या संशयित इसमास अटक केली आहे. दरम्यान आरोपीचे नाव अजय संजय हारेर, वय एकतीस, राहणार निंबळक असं असून हातातील धारदार कोयता सहाय्यक फौजदार राकेश खेडकर यांनी पंचासमक्ष ताब्यात घेतलाय. भारतीय हत्यार कायदा कलम चार प्रमाणे फिर्याद M I D C police ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली माणिक चौधरी, मनोज लोंढे, राकेश खेडकर, सचिन अडबल, संदीप पवार पितळे, नवनाथ दहिफळे, ज्ञानेश्वर आघाव आदींच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.